आजारांची सुनामी, हो, म्हणजेच प्रत्येक घरात एक ते दोन व्यक्ती कुठल्या ना कुठल्या आजाराने ग्रस्त आहे, जसे की B P, diabetes, cancer, kidney disease, liver disease, depression, tension, thyroid, P C O D, P C O S हे सर्व आजार जीवनशैलीशी संबंधित व ताणतणावामुळे होणारे आजार आहेत. आपणास जगण्यासाठी अन्न, पाणी, हवा तीन गोष्टी महत्त्वाच्या. दोन ते तीन आठवडे आपण अन्नाशिवाय, दोन ते तीन दिवस पाण्याशिवाय आपण जगू शकतो, पण श्वासाशिवाय दोन ते तीन मिनिट जगणे अशक्य. दोन मिनिट नाक व तोंड सोबत बंद करून पहा, हो, मग समजेल तुम्हाला इतका महत्त्वाचा आहे श्वास. तर मग तो कसा घेतो यालाही महत्त्व आहेच ना. हॅलो, मी डॉक्टर स्वाती, हेल्थ कोच. तर आज आपण जाणून घेऊयात प्राणायाम म्हणजे काय, त्याचे काय फायदे आहेत आणि प्रकार. तर प्राण म्हणजे लाईफ फोर्स असेही म्हणतो आपण. जोपर्यंत तो आहे तोपर्यंत आपण जिवंत. मग प्राणायाम म्हणजे काय? तर प्राण प्लस आयाम म्हणजेच प्राणायाम. प्राण ही जीवनशक्ती आणि आयाम म्हणजे नियंत्रण किंवा मोजमाप म्हणजेच प्राणायाम. म्हणजे श्वासावर नियंत्रण ठेवून शरीर व मन शुद्ध करणे. तर जाणून घेऊयात प्राणायामाचे फायदे. एक, मानसिक ताण कमी होतो, म्हणजेच स्ट्रेस कमी करण्यास प्राणायाम मदत करते. आजकालच्या धकाधकीच्या जीवनात स्ट्रेस हे मुख्य कारण आहे अनेक आजारांचे. जेव्हा आपण खोल, शांत आणि लांब श्वास घेतो व सोडतो त्यावेळी शरीरातील पॅरासिम्पॅथेटिक नर्वस सिस्टीम ॲक्टिवेट होते, जी आपल्याला शांत करते, ज्यामुळे हृदयाची गती, ब्लड प्रेशर कमी करून व्यक्ती शांत व रिलॅक्स करते. त्यामुळे रक्तदाब, मधुमेह नियंत्रणात येण्यात येण्यासाठी मदत होते. दोन, फुफ्फुस म्हणजेच लंग्स मजबूत होतात. भस्त्रिका, कपालभाती यासारख्या प्राणायामामुळे मोठा फरक पडतो. बेली ब्रिदिंगमुळे लंग कॅपॅसिटी वाढते, त्यामुळे अस्थमा, सी ओ पी डी यामध्ये सुधारणा पाहायला मिळते. तीन, डिटॉक्झिफिकेशन. खोल श्वासामुळे कार्बन डायऑक्साईड शरीरातून उत्तम प्रकारे बाहेर टाकला जातो. त्यामुळे शरीरातील सत्तर टक्के डिटॉक्झिफिकेशन म्हणजे कचरा शरीराबाहेर टाकणे फक्त फुफ्फुसाद्वारे होते. त्यामुळे ताजेतवाने वाटते, फ्रेश वाटते. तिसरं आहे पचन सुधारते. प्राणायामामुळे पचनक्रिया सुधारते. चयापचय म्हणजेच मेटाबॉलिझम उत्तम होते, ॲसिडिटी कमी होते, कॉन्स्टिपेशन कमी होते. पाच, पोश्चर सुधारायला मदत करते. योग्य पद्धतीने श्वसन केल्यामुळे डायफ्राम, जो की श्वसनामधील सर्वात महत्त्वाचा स्नायू व इतर पोटाचे स्नायूसुद्धा टोन होतात, जे तुमचं पोश्चर सुधारायला मदत करतात.
पाच, कॉन्सन्ट्रेशन व फोकस सुधारतो. प्राणायामामुळे मेंदूस ऑक्सिजन पुरवठा वाढतो, त्यामुळे कॉन्सन्ट्रेशन, फोकस सुधारते, मॅन मेंटल क्लॅरिटी वाढते, कन्फ्युजन कमी होते. सात, रोगप्रतिकारशक्ती सुधारते. प्राणायामामुळे लिम्फॅटिक ड्रेनेज सुधारते, ज्यामध्ये शरीरातील टॉक्झिन्स किंवा कचरा, नको असलेले पदार्थ शरीरातून वाहून नेले जातात, जे इनडायरेक्टली तुमची रोगप्रतिकारशक्ती सुधारण्यास मदत करतात. आठ, राग नियंत्रण होतो. खोल, शांत व लांब श्वासामुळे स्ट्रेस कमी होतो, रागावर नियंत्रण राहते, त्यामुळे मानसिक आरोग्य सुधारायला सुद्धा मदत होते. मूड सुधारतो, अँझायटी कमी होते, चिडचिड कमी होते. आणि आपण प्रॅक्टिकली पाहतो सुद्धा की जेव्हा आपल्याला राग आल्यानंतर खोल श्वास घेऊन सोडल्यानंतर आपला राग शांत झाल्यासारखे, डोके शांत झाल्यासारखे जाणवते सुद्धा. इतका इन्स्टंट रिझल्ट फक्त श्वासामुळे पाहायला मिळतो. नऊ, श्वसनाचे आजार आणि इन्फेक्शन पासून बचाव. प्राणायामामुळे फुफ्फुस हा श्वसनातील सर्वात मुख्य अवयव मजबूत झाल्यामुळे वारंवार सर्दी, खोकला, इन्फेक्शनचे प्रमाण कमी होते, त्यामुळे फुफ्फुसाचे आरोग्य सुधारते. नऊ आहे, वेदना शमन करण्यास मदत करते. खोल श्वसनामुळे एन्डॉर्फिन या हॅप्पी हार्मोन, आनंदी राह राहण्यास मदत करणारे हार्मोन याचा स्राव वाढतो, जे आपल्याला शरीरातील नॅचरल पेन किलर आहे. खोल श्वसन स्नायूला रिलॅक्स व शिथिल करते, रक्तप्रवाह सुधारतो, त्यामुळे ज्या जुनाट वेदना असतात त्याचं शमन करण्यास प्राणायाम मदत करते. दहा, झोप गुणवत्ता सुधारते. झोपण्यापूर्वी खोल श्वसनामुळे मेंदू आणि चेतासंस्था म्हणजेच नर्वस सिस्टीम शांत होते, विचारांचा वेग व गर्दी कमी होते, शरीर शिथिल होते, त्यामुळे झोपेची गुणवत्ता सुधारते. त्यामुळे झोपेमध्ये हिलिंग प्रक्रिया खूप चांगली होते व दुसऱ्या दिवशी आपल्याला फ्रेश जाग येते. अकरावा आहे, वजन व बेली फॅट कमी करायला मदत करते. स्ट्रेस हे वजन वाढण्याचे कारण असणाऱ्यांमध्ये वजन कमी करण्यास तसेच बेली फॅट कमी करायला सुद्धा प्राणायाम मदत करते, कारण कॉर्टिसॉल हे हार्मोन प्राणायामामुळे कमी होते, जे की बेली फॅट वाढण्याला कारणीभूत असते. आपण जेव्हा नॉर्मल श्वास घेतो तेव्हा फक्त पाचशे सी सी हवा शरीरात घेतली जाते व त्याच प्रमाणात आपल्या शरीरास प्राणवायू म्हणजेच ऑक्सिजन पुरवठा होतो. परंतु जेव्हा आपण प्राणायाम करतो म्हणजेच प्रयत्नपूर्वक श्वास घेतो त्यावेळेस पाच हजार सी सी म्हणजेच नेहमीपेक्षा दहा पट जास्त प्राणवायू आपण अधिक पुरवठा होतो. त्यामुळेच रक्तशुद्धीकरण तसेच इतर कार्य अधिक प्रमाणात प्रभावी होतात व त्या प्रमाणात कार्बन डायऑक्साईड म्हणजेच टॉक्झिन जे शरीराला नको आहे ते बाहेर टाकण्यास प्राणायाम मदत करते. त्यामुळे मेंदूचा रक्तपुरवठा वाढतो. त्यामुळे आकलन शक्ती, ग्रहणशक्ती, निर्णय क्षमता, स्मरणशक्ती, प्रतिभा यामध्ये सुधारणा पाहायला मिळते. वार्धक्य विकार नाहीसे होतात. शरीर व मन कार्यक्षम राहते. मनावर ताबा आणि नियंत्रण प्राप्त होते. इतके सर्व फायदे आहेत प्राणायामाचे. तर नक्की प्राणायाम शिका, त्यामध्ये सातत्य ठेवा आणि मॅजिकल रिझल्ट पहा. खूप वेळ नाही, पण फक्त पाच मिनिटापासून सुरुवात करू शकता. पाच ते पंधरा मिनिट दररोज प्राणायाम करण्याची सवय लावा. पाच प्रकारचे प्राणायाम करू शकता. यामध्ये एक आहे भस्त्रिका, दोन कपालभाती, तीन अनुलोम विलोम, चार भ्रामरी, पाच ओंकार उच्चारण. हे पाच प्रकारचे प्राणायाम प्रत्येकी एक मिनिट याप्रमाणे पाच मिनिटपासून सुरुवात करू शकता व हळूहळू दोन ते तीन राऊंड करू शकता. यामध्ये सुद्धा कन्सिस्टन्सी म्हणजे सातत्य ठेवणे गरजेचे आहे. इतके सारे फायदे फक्त पाच मिनिटात. मग घेणार ना एकदा ट्राय करणार ना? तर स्टार्ट करा. तर मी दररोज न चुकता पाच ते दहा मिनिट जसा वेळ मिळेल तसे नक्की दिवसभरात जेव्हा जमेल तेव्हा नक्की प्राणायाम करते. त्यामुळे माझी चिडचिड कमी झाली, कॉन्सन्ट्रेशन, फोकस, मेमरी, झोप या सर्वांमध्ये इम्प्रूव्हमेंट झाली. आणि म्हणूनच सांगते की नक्की ट्राय करा, तुम्हाला मॅजिकल रिझल्ट पाहायला मिळते. तर मी पुढील आठवड्यात प्राणायाम कसा करावा याचा एक व्हिडिओ येईल. तर ही तुम्हाला माहिती आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व बेल बटन दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर ही शास्त्रशुद्ध माहिती देण्याचा मी नेहमीच प्रयत्न करत असते. पुढील आठवड्यात भेटू नवीन विषयासोबत. तोपर्यंत स्वस्थ आणि मस्त राहा. धन्यवाद.